कैलासवासी डी सी नरके या कुंभी कासारी परिसराचे भाग्यविधाते आणि त्यांच्या सत्तावीसाव्या स्मृती दिनाच्या निमित्तानं या ठिकाणी आपण भव्य मॅरेथॉन स्पर्धा दरवर्षी आयोजित करतो. यावर्षी आपण मॅरेथॉन स्पर्धेचं स्वरूप बदललं आणि हा खुल्या गटामध्ये ह्या स्पर्धा भरवल्या. एकवीस किलोमीटर खुला गट पुरुषांसाठी आणि महिलांसाठी, दहा किलोमीटर खुला गट पुरुषांसाठी महिलांसाठी आणि पाच किलोमीटर खुला गट पुरुषांसाठी आणि महिलांसाठी. हा पाच ते सहा दिवसामध्ये आम्ही हा निर्णय घेतला आणि प्रचंड उत्साहामध्ये यामध्ये सर्वांनी स्पर्धेमध्ये भाग घेतला. आम्ही ऑनलाईन नोंदणी केली होती. जवळजवळ सतराशे स्पर्धकांनी यात ऑनलाईन नोंदणीमध्ये भाग घेतला. पूर्वीच्या स्पर्धेमध्ये दीडशे ते दोनशे स्पर्धक बाहेरून यायचे, परंतु यावेळी अखंड महाराष्ट्रामधून या ठिकाणी वेगवेगळ्या जिल्ह्यातून सतराशे स्पर्धक या ठिकाणी उतरले आणि प्रचंड उत्साहामध्ये या स्पर्धा झाल्या. एवढ्यासाठीच आहे की कैलासवासी डी सी नरके साहेब हे मॅरेथॉनमध्ये आंतरविद्यापीठामध्ये चॅम्पियन होते, गोल्ड मेडलिस्ट होते आणि खेळाडू घडावेत आणि चांगली फिटनेस सगळ्यांचा राहावा हे त्यांचं कायम ध्येय असायचं आणि त्यांच्या मॅरेथॉन स्मृतीने या मॅरेथॉन स्पर्धा घेतल्या, त्या यशस्वीरित्या पार पडल्या. त्या सगळ्यांचंच मी मनपूर्वक अभिनंदन करतो, खेळाडूंचं अभिनंदन करतो. पुढील वर्षी याच्याहीपेक्षा मोठ्या प्रमाणात आम्ही मॅरेथॉन स्पर्धा घेतोय. ज्या काही त्रुटी राहिल्या त्या त्रुटी दूर करून आम्ही पुढच्या वर्षी मोठ्या प्रमाणामध्ये मॅरेथॉन स्पर्धा भरवतोय. महाराष्ट्रात ही एक सगळ्यात आयकॉन स्पर्धा ठरावी अशा पद्धतीचं प्रेस्टिजियस स्पर्धा ठरावी अशा पद्धतीचं स्वरूप आम्ही या ठिकाणी देतोय. माझ्या माहितीप्रमाणे पुढच्या वेळी किमान चार ते पाच हजार स्पर्धक भाग घेतील अशा स्वरूपाचं नियोजन पुढच्या वर्षी आम्ही आयोजन करतोय आणि दरवर्षी यातून खेळाला प्रेरणा मिळावी हे डी सी साहेबांचं स्वप्न या माध्यमातून आम्ही पूर्ण करतो.
हो, आरोग्यासाठी आणखी निरामय जीवनासाठी हे जे ब्रीदवाक्य घेतलंय.
चाला धावा आरोग्यासाठी, चाला निरामय जीवनासाठी हा मंत्र डी सी साहेबांनी दिला होता आणि तो हा मंत्र घेऊन या ठिकाणी सर्वांनी आपला फिटनेस चांगला ठेवावा एवढंच या निमित्ताने मी सांगतो.
Thank you.
आपण पाहत आहात मावळा न्यूज ट्वेंटी फोर, सर्वसामान्यांचा बुलंद आवाज.